नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अवैध गुटखा विकणाऱ्यावर छापासत्र, उंब्रज पोलीस, अन्न प्रशासनाची संयुक्त कारवाई. गुटख्यावर बंदी असतानाही चोरून गुटखा विकणाऱ्या पानटपऱ्यांवर उंब्रज पोलिसांसह अन्न औषध प्रशासनाने संयुक्त छापासत्र सुरू केले. टपऱ्यांमधून गुटख्याचा अवैध साठा हस्तगत करण्यात आला असून पोलिसांकडून अजूनही छापासत्र सुरूच आहे. उंब्रज परिसरात केलेल्या कारवाईने अवैध व्यावसायिकांना दणका बसला आहे. उंब्रज परिसरात अवैध गुटखा विकला जात असल्याची माहिती पोलिसासह अन्न औषध प्रशासनाला मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोळे, अन्न सुरक्षा अधिकारी वंदना रुपनवर यांनी अचानक कारवाईच्या सूचना देत एकाचवेळी तीन पानटपऱ्यांवर कारवाई केली. राहुल पान शॉप, एके पान शॉप, सिद्धिविनायक पान शॉप या पानटपऱ्यातून हजारोंचा गुटख्याचा साठा हस्तगत केला आहे. गुटखा विक्रेत्यांवर कारवाई केली असून गुटखा जप्त केला आहे. यापुढेही उंब्रज परिसरात अवैध गुटख्याची विक्री करणाऱ्यावर कडक कारवाई करणार असल्याचे रवींद्र भोळे यांनी सांगितले. त्यानुसार पोलिसांकडून अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांच्या नाड्या आवळण्याचे काम सुरू झाले आहे. सदर कारवाईचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर करत आहेत. नवसंकेत न्यूजसाठी उंब्रजहून रघुनाथ थोरात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.